नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे. खूपच सोपी, खूपच टेस्टी, दिसायलाही अतिशय आकर्षक ऑथेंटिक रेसिपी आहे. पश्चिम बंगाल व ओडिसामध्ये ही रेसिपी खूपच फेमस आहे. खरं तर नासलेल्या दुधापासून किंवा पनीरपासून ही रेसिपी बनवली जाते. खूपच सोपी व खूपच चविष्ट रेसिपी आहे. या रेसिपीला paneer jalebi किंवा chhena jalebi असंही म्हणतात. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. paneer jalebi बनवण्यासाठी इथे मी 150 ग्राम पनीर घेतलं आहे. सर्वप्रथम पनीरचे तुकडे करून घ्यायचे व मिक्सरच्या भांड्यामध्ये मऊसर पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट तयार करत असताना इथे आपण पाण्याचा वापर अजिबात केला नाही आहे. पनीरमध्ये जेवढं पाणी होतं तेवढ्याच पाण्यामध्ये अगदी मऊसर असं याचं बॅटर तयार झालं आहे किंवा याची पेस्ट तयार झाली आहे. त्याचबरोबर इथे आपण 2 मोठे चमचे मैदा घेतला आहे व 1 चमचा बारीक रवा घ्यायचा आहे. 2 चमचे पावडर शुगर घेतली आहे, म्हणजे दळलेली साखर घेतली आहे. paneer jalebi बनवत असताना साखरेचं प्रमाण तेव्हा कमीच टाकावं, नाहीतर jalebi फ्राय करत असताना ती व्यवस्थित फ्राय होणार नाही किंवा ती वितळून जाईल, तर ही विशेष काळजी घ्यायची आहे. पण जर का तरी तुम्हाला मिश्रण थोडंसं पातळ वाटलं त्यावेळेस तुम्ही आणखी 1.5 चमचा किंवा 1 चमचा मैदा घ्यायचा आहे. चिमूटभर सोडा टाकून सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण पूर्णपणे एकजीव झाल्यानंतरच एकदा चेक करून बघायचं, अगदी मऊसर असं मिश्रण तयार झालं आहे. त्यानंतर तयार केलेलं जिलेबीचं मिश्रण एका पायपिंग बॅगमध्ये भरायचं किंवा दुधाच्या पिशवीचा कोन बनवूनसुद्धा त्यामध्ये मिश्रण भरू शकता. त्यानंतर पायपिंग बॅगची व्यवस्थित गाठ मारायची आहे व त्याचं पुढचं टोक कट करून घ्यायचं आहे. जिलेबीचा आकार तुम्हाला जाड किंवा बारीक त्या हिशोबाने तुम्ही पायपिंग बॅगचं टोक कट करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने हातावरच जिलेबीचा आकार द्यायचा आहे. जर का अशा पद्धतीनेच हातावर jalebi तयार केली तर ती सहज उचलली जाते. तर अशा पद्धतीने सर्व jalebi मी तयार करून घेते. इथे आपण तेल तापवत ठेवलं आहे. तेल तापलं की गॅसचा फ्लेम मध्यम आचेवर ठेवायचा. मध्यम आचेवरच सर्व jalebi फ्राय करून घ्यायच्या आहे. jalebi फ्राय करत असताना साधारणतः मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटांमध्येच jalebi गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे मी बाकीची जिलेबीसुद्धा फ्राय करून घेते.
त्यानंतर इथे एका बाउलमध्ये 4 मोठे चमचे पावडर शुगर घेतली आहे, म्हणजे दळलेली साखर घेतली आहे. त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं व फक्त एक उकळी काढायची आहे. त्याचबरोबर 2 वेलची टाकून एका पॅनमध्ये मी याची उकळी काढून घेते. एका उकळीमध्येच इथे आपला साखरेचा पाक तयार झाला आहे. तयार केलेल्या साखरेच्या पाकामध्ये फ्राय केलेली jalebi टाकायची आहे. साधारणतः फक्त 1 ते 1.5 मिनिटासाठी jalebi डीप करून घ्यायची व आवडीप्रमाणे गार्निशिंग करायचं आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच फेमस रेसिपी आहे, अतिशय चविष्ट आणि अतिशय आकर्षित अशी दिसणारी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये ही रेसिपी एकदम परफेक्ट अशी तयार होते. यापूर्वीसुद्धा अतिशय कुरकुरीत अशी जिलेबीची रेसिपी टाकली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन.